मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना आपल्या पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अ, तुम्ही समाजामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत किंवा समाजाच्या उपयोगाच्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रखरपणे मांडतात, त्याच्यामुळे समाजामध्ये आपल्याला ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या घडवण्यामध्ये आपल्याला तुमचं चांगलं सहकार्य भेटते. आता उदाहरणार्थ मी ह्याची स्वतः घेतलेली प्रचिती सांगतो. उदाहरणार्थ बस स्टँडवरती चोऱ्या होत होत्या वारंवार, तर आपल्यातल्या बऱ्याच लोकांनी त्याविषयी चर्चा केली, पत्रकार त्याच्यामध्ये काही यूट्यूबला आले, काही आपल्या प्रेस मीडियामार्फत त्या गोष्टी निदर्शनाला आला. आता आम्ही सध्या तिथं आमची कंटिन्यू दोन लोक ठेवलेले, तुम्हाला एवढ्या ह्याच्यात एकही चोरी सिंगल झाल्याची एवढ्या दोन तीन महिन्यामध्ये ऐकायला मिळालं नसेल तुम्हाला. का तर तेवढं प्रत्येक बसच्या तुम्ही एकदा जर तुम्ही स्वतः जाऊन खात्री केली तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक गाडी लागली की आमचा पोलीस तिथे जातोय आणि त्या चढणाऱ्या उतरणाऱ्या माणसांना सूचना देतोय की तुमची तुमची बॅग व्यवस्थित पकडा, तुम्हाला कोण संशय दिसलं तर तुम्ही बाबा लगेच पोलीस स्टेशनला कळवा, किंवा जो डाऊट डाऊटफुल वाटलं तर लगेच त्याला पकडतोय, चौकीमध्ये जाऊन त्याची इन्क्वायरी केली जाते, काय डाऊटफुल वाटलं तर आम्हाला बोलवलं जातंय, आम्ही तिथे जाऊन खात्री करतोय. म्हणजे त्या बस स्टँडवरच्या चोऱ्या आपल्याला कंटिन्यू म्हणजे त्या होत्या त्या थांबवता आल्या. दुसरा होता बाजार, बाजारामध्ये दहा दहा पंधरा पंधरा मोबाईल एका दिवशी दर शनिवारी चोरीला जायचे. तर तो पण विषय झाल्यानंतर आपण तिथं स्वतः म्हणजे मी असतोच, परंतु माझ्याबरोबर काही लेडीज पण असतात, काही जेंट्स पण असतात, आणि आपण तिथं ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस असतील, मोटर व्हेकलचे केसेस असतील, आणि बाजारामध्ये कंटिन्यू पेट्रोलिंग करतोय. आता एवढ्या ह्याच्यामध्ये जसं आपण मला वाटतं एक पाच सहा महिने झाले असतील तर त्याच्यावरती कमालीचा कंट्रोल आलेला आहे त्याच्यामध्ये, की बाजारतळामध्ये आता बऱ्यापैकी चोऱ्या थांबलेल्या आहेत. नाहीतर कंटिन्यू आता यांनी पण सांगितलं होतं साहेब तुम्ही थोडंसं लक्ष द्या तिथं होतंय म्हणून, आपण थोडंसं तिथं खरोखर लक्ष दिलं तर त्या चोऱ्या कंटिन्यू म्हणजे ज्या होत होत्या त्या आता बऱ्यापैकी बंदच झालेल्या आहेत. त्यानंतर दुसरा विषय होता आपला यात्रेच्या वेळेस आपल्याला बऱ्याच ह्यांनी सांगितलेलं की साहेब काय काय यात्रेमध्ये होणं अपेक्षित, ही यात्रा भरण्याच्या अगोदर ज्या गोष्टी आम्हाला दिल्या होत्या साहेब ह्याच्या मागच्या यात्रेला काय झालं होतं आणि आता काय होणं अपेक्षित आहे, ह्या गोष्टीचा आपण गांभीर्याने दखल घेऊन तुम्हाला सांगतो सगळ्या जिथं जिथं मोटरसायकल लागतात त्या ठिकाणी बंदोबस्त लावला होता. दुसरी गोष्ट छेडछाडी होऊ नयेत, त्याच्यानंतर गळ्यातलं कुठलं पाकिट मारलं, गळ्यातलं मारलं किंवा अशा काही घटना घडू नयेत म्हणून आपण ह्यावेळेस काय केलं की टॉवर उभे केले तिथं यात्रेमध्ये ठिकठिकाणी तीन चार ठिकाणी टॉवर उभे केले. त्या टॉवरवरती आपले पोलीस, आपल्याला ज्यावेळेस पोलीस फोर्स कमी पडलं तर आपण जे एक्स आर्मी मॅन आहेत त्यांना ते आर्मीचे ड्रेस वगैरे त्यांना किंवा टी शर्ट वगैरे दिले आणि त्यांना आपण I card police मित्रांचा I card वगैरे देऊन त्यांना त्यांच्या मदतीने आपण तिथं I card देऊन त्यांना त्या टॉवरवरती त्यांना टॉर्च दिल्या होत्या, माईक दिले होते. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो ह्या वेळेसची जर यात्रा तुम्ही आणलं तर सिंगल कुठं भांडणं नाही झाली. आणि रात्रीच्या वेळेस दुकानं बंद करण्यासाठी आमची एक पंधरा वीस जणांची टीम आम्ही कंटिन्यू दररोज संध्याकाळी कंपल्सरी दुकान बंद केल्यानंतर सगळे तिथं झोपलेले जे कोण बाहेरची लोक आहेत ती, कारण ह्याच्या आधी मला वाटतं एक घटना घडली होती की तिथं झोपलेल्या कुठल्या तरी व्यक्तीला काय किंवा लेडीजच्या बाबतीत काहीतरी प्रसंग घडला होता. तर अशी काय घटना होऊ नये म्हणून आपण सगळे ह्यावेळेस पोलीस पाटलांची पण आपण मदत घेतली होती.
लोक कमी पडतील म्हणून. तर आपण सगळे लोक एक ना एक माणूस तिथून काढून दिल्यानंतर सगळे दुकान बंद झाल्याची खात्री केल्यानंतरच आपण म्हणजे तुम्हाला सांगतो आपले पोलीस झोपायला जात होते. यावेळेस यात्रेत कुठलाही प्रसंग तुम्हाला सांगतो होऊन दिला नाही. दुसरा विषय अजून आपल्या ज्या पेट्रोलिंगच्या बाबतीत होता, तर आपण ह्यावेळेस पेट्रोलिंगमध्ये म्हणजे एस पी सरांना रिक्वेस्ट करून आपण मोटरसायकल वाढवले, जवळजवळ चार मोटरसायकल आले आपल्याकडे, त्यानंतर दोन फोर व्हीलर आहेत. तर आपण ग्रामीण भागामध्ये खालच्या पट्ट्यामध्ये एक मोटरसायकल, वरच्या पट्ट्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये आपल्याला टू व्हीलर वगैरे सगळे आपण वापरून ह्या वर्षी, आता मागच्या वर्षी बघा तुम्हाला तिथं चोरींचा आकडा बघितलं तर चोऱ्या जवळजवळ त्रेसष्ट दाखल आहेत चोऱ्या. तर ह्या वर्षीची ती संख्या फार पंचवीस वरती आली. म्हणजे एवढ्या आपल्या म्हणजे ह्याचा अर्थ आपण काय कुठले प्रकार हे केले नाही, परंतु चोऱ्या रोखण्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये कमालीचं यश आलं का तर आपली पेट्रोलिंग चांगली वाढली. दुसरी गोष्ट, ग्राम सुरक्षा दलाच्या बाबतीत आपण लोकांना म्हणजे आता विचार करा की आपण पगार दिला तर लोक काम करतात, तर एखाद्या व्यक्तींकडनं फुकटमध्ये काम करून घ्यायचं आहे म्हणजे त्यांच्या किती काळजात घुसावं लागतं. तर ह्या लोकांना त्या गोष्टीचं समजावून सांगून त्यांना वेळोवेळी बाबा ग्रा-, आपण ग्राम सुरक्षा दलाची मिटिंग घेऊन त्यांना टॉर्च, टी शर्ट, लाठी, शिट्ट्या इत्यादीचं वाटप करून त्यांना ह्या गोष्टींचं महत्त्व समजून सांगून आपण त्यांना जागरूक ठेवतो आणि त्याचा परिणाम आहे की बाबा आपल्याला कुठेतरी ह्या चोऱ्या वगैरे आठवेल. दुसरी गोष्ट, आपल्या एक बऱ्याच पत्रकार बंधूंनी मला वाटतं तुमचं शिंदे साहेबांनी पण आम्हाला सुचवलं होतं, ह्यांनी पण सुचवलं होतं, तुम्ही पण सुचवलं होतं मला वाटतं की साहेब त्या कॉलेजवरती लक्ष देणं गरजेचं आहे, पोरांच्या बुलेटचा आवाज खूप वाढलेले आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतोय टुकार टकार पोरांचं वाढलेली संख्या, ह्या गोष्टीचा आपण गांभीर्याने दखल घेतली. कारण बाकी ठीक आहे, एक टाइम चोरी झालेली कुठेतरी बाबा आपण ती उघडकीस आणत परंतु छेडछाड जर वाढत असतील आणि कुठेतरी त्या लहान मुलांच्या मुलींच्या बाबतीत किंवा त्यांच्या पालकांच्या मनामध्ये कुठंतरी इन्सिक्युरिटी फील होत असेल की आपल्या मुलींना कसं शाळेत पाठवावं, तर ती खूप गंभीर गोष्ट आहे. ह्या गोष्टीची दखल घेऊन आपण त्या ठिकाणी दर आठवड्यातून दोन ते तीन वेळा म्हणजे आपण तिथं थांबून प्रत्यक्ष त्या ज्या सायलेन्सर आहेत त्या गाड्यांचे ज्यांचं बेसूर असा आवाज वाज हे करतात किंवा छेडछाड टुकार टाकार पोरं त्या दुकानापाशी उभं राहून टॉन्ट मारतील, कुठं काहीतरी बाबा महिलांची छेडछाड करतील, तर त्या ठिकाणी आपण हे लोक सिव्हिल ड्रेसमध्ये पण पाठवून ती लोक ताब्यात घेऊन कारवाई केली आहेत. मला वाटतं ह्या वर्षीचा आपला सरासरी जर आकडा काढला तर जवळजवळ आपली एक चाळीस पंचेचाळीस लाख रुपये दंड आपण एका वर्षात वसूल केलेला आहे म्हणजे ह्यांच्याकडनं. म्हणजे आणि छेडछाडीचं प्रमाण माझ्या माहितीप्रमाणे तर तुमच्या आता एवढ्या ह्याच्यात कुठं ऐकायला आलं नसेल की बाबा सर मुलींची छेडछाड होते किंवा बाबा पोलिसांचं थोडंसं लक्ष. त्यानंतर शाळेत जाऊन प्रत्येक शाळेमध्ये जाऊन आपण मुलांना मुलींना गुड टच बॅड टचच्या बाबतीत आपण मार्गदर्शन करतोय. कोण जर तुमचा पाठलाग करते तर काय केलं पाहिजे, डायल एकशे बारा हे मशी म्हणजे यंत्रणा जी आहे त्याचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा होऊ शकतो. पालकांना आपण जाऊन सूचना दिल्या आहेत की मोबाईलच्या बाबतीत, हे सोशल मीडियाच्या बाबतीत त्यांना कशामुळे बाबा या मुलांवरती परिणाम होतो. तर बाबा आपण बघतच नाही, मुलांच्या हातात मोबाईल दिला म्हणजे आपण आपल्याला वाटतं की त्या अभ्यासासाठीच वापर होतो, पण प्रत्यक्ष तसं होत नाहीये. त्याचं फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट अशा गोष्टींचा वापर करून मग ही मुलं कुठंतरी कम्युनिकेट होत आणि मग कुठंतरी ह्या पळून जाण्याच्या घटना किंवा बाबा बाकीचं अनावश्यक म्हणजे मुलांच्या हातनं गोष्टी होतात, सोशल मीडियावरती कुठं फ्रॉड अकाउंट ओपन होणं, सोशल मीडियावरती फोटो वगैरे टाकणं, ह्या ज्या घटना त्याच्यावरती पण आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे ह्या कंट्रोल साधता हे सगळं तुमच्यामुळे होतंय. तुम्ही ज्या ज्या गोष्टी निदर्शनास आणून देताय आम्ही त्याच्यावरती कारवाई करतोय. तुम्ही जर ह्या गोष्टी निदर्शनासच आणून दिल्या नाहीत तर आम्हाला काय वाटणार की सगळं रामराज्य चालू आहे बाबा नारायणगावमध्ये, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी लक्षात आणून देता, त्याचा फायदा आम्हाला होतोय का तर आम्ही त्याच्यावर पॉझिटिव्ह अप्रोच करतोय. प्रत्येक गोष्ट बाबा तुम्ही करताय त्याचा उद्देश तुमचा चांगला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवून आपण त्या गोष्टी आता ह्याच्यामध्ये मध्ये बांगलादेशीची सापडली, त्याच्यानंतर महादेव वेटिंग ॲपची काय आपल्याकडे रेड वगैरे झाली, त्याच्यामध्ये पण आपण लोकांना भरपूर आव्हान केलं होतं आपल्या मार्फत की बाबा इथं भाडेकरूंची माहिती द्या, अनावश्यक कुठनं बाहेरनं लोक आलेले तर तुम्ही तशी ठेवू नका पोलीस स्टेशनला कळवल्याशिवाय, जर त्यांच्या काय संशयास्पद हालचाली असतील तर तुम्ही कळवा. ह्या अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगतो आपण तुमच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचवल्या. आपल्याकडे जवळजवळ तीन साडेतीन हजार या ठिकाणी भाडे भाडेकरूंची माहिती आपल्याकडे हे आहे. तरी पण अजून काही लोक अजून तेवढी त्यांना त्या गोष्टीचं गांभीर्य नाही. एखादी घटना घडल्यानंतर पुन्हा त्या गोष्टीत जेव्हा स्वतःच्या बाबतीत ती घटना घडते त्यावेळेस मग लोकांना जा जागृत होतं की अरे आपण हे करायला पाहिजे होतं, लोकांनी त्यावेळेस सांगितलं सांगितलं होतं, पोलिसांनी आवाहन केलं होतं, मीडियामार्फत बातमी येत होत्या, परंतु आपण त्या गोष्टीची गांभीर्याने दखल घेतली नाही. मग असं कुठेतरी होतंय. परंतु तुमच्या मार्फत अजून एकदा मी लोकांना तीच सांगेल की बाबा हे जे चाललंय त्याच्यामध्ये पोलिसांचा किंवा मीडियाचा कुठलाही स्वार्थ नाही, तर ह्याच्यामध्ये भविष्यात मोठी कुठली घटना होऊ नये. कारण ह्याच्या आधी झालेले आहेत, मला वाटतं एक नेपाळी तो कामगार ठेवलेला त्या डॉक्टरांच्या डॉक्टरच असतील मला वाटतं, हा मग तो म्हणजे ते म्हणजे तो त्यांच्या घरी चोरी करून गेला, परंतु बाहेरच्या देशाचे नियम वेगळे असल्यामुळे आपल्याला त्याला परत आणता आलं नाही.
गोसावी गोसावी.
किंवा बऱ्याच ठिकाणी असं पण झालेलं की इथं लोक आल्यानंतर आता मांजरवाडीचा तो मर्डरची आजीचा मर्डर झाला, ती तो पण मुलगा कामाला आला होता, एक महिनाभर काम केलं, जाताना मग तो मालकाच्याच घरी चोरी करून गेला. पुन्हा त्याने असं दाखवलं की मी निघून गेलोय आणि नंतर पुन्हा एक चार पाच दिवसांनी तो आला आणि त्यांनी पुन्हा मग त्या आजीचं ते मंगळसूत्रासाठी खून केला आणि तो पळून गेला. म्हणजे ते सीसीटीव्ही कॅमेरामुळे तो गुन्हा ओपन झाला, परंतु अशा प्रकारच्या घटना होतात. परंतु अजून पण लोकांमध्ये ही जनजागृती होणं गरजेचं आहे आणि ते तुमच्या मार्फत खूप चांगल्या पद्धतीने होईल असं मी अपेक्षा व्यक्त करतो तुमच्याकडून. तर तुम्ही ज्या काही गोष्टींमध्ये आम्हाला निदर्शन, आता नवीन आणखी काय पाटील साहेबांनी काय सुचवलेल्या गोष्टी आहेत, त्याच्यानंतर अजून बाकीचं अजून आपल्याला नवीन काय करता येईल, तुम्ही आम्हाला शंभर टक्के चांगल्या गोष्टी सुचवा, आपण त्याच्यावरती शंभर टक्के काम करून आम्ही तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट द्यायला तयार आहे. आम्ही चोवीस तास, अठ्ठेचाळीस तास, शेहेचाळीस तास किती म्हणाल तेवढं जागायला तयार आहे. कारण ही घटना घडल्यानंतर मी सलग चार दिवस मी स्वतः रात्रंदिवस दररोज मी पेट्रोलिंग करत होतो, दररोज. का तर बाबा ही पुन्हा ही घटना घडली ती पुन्हा व्हायला नको. परंतु कसं आहे की शेवटी आम्ही जरी पोलीस असलो तरी लोकांमध्ये ते आपण पन्नास लाखाचा एक कोटीचा बंगला बांधतो, परंतु आपण पाच हजाराचे दहा हजाराचे सीसीटीव्ही बसवत नाही.
हा, मग हे कुठंतरी लोकांमध्ये जागृती होणं गरजेचं आहे की हे सेफ्टीसाठी आहे, आपल्या स्वतःच्या सेफ्टीसाठी. कुठंतरी आपल्याला काहीतरी पुरावे भेटले पाहिजे तेव्हा आपल्याला ह्या गोष्टींना प्रतिबंध करता येईल. आताची जी घटना आहे सुलतानपूरची त्याच्यामध्ये काहीच नाही, त्या अडीच तीन किलोमीटरच्या एकही माणूस असा भेटला नाही की आम्हाला की त्यांनी सीसीटीव्ही बसवली. एकाही व्यक्तीला म्हणजे त्याच्याबद्दल हे करता आलं नाही की साहेब सीसीटीव्ही. आणि तो परिसर जर बघितला तर एकमेव सिंगल घर आहे, आजूबाजूनी चारही बाजूनी ऊस आहे, मग तिथं पोलिसांना कुठल्या कशी मदत मिळणार? हा, तर त्यामुळे तुमच्यामार्फत माझं एवढंच लोक नागरिकांना आव्हान राहील की बाबा त्यांनी सीसीटीव्ही बसवावेत स्वतःच्या सेफ्टीसाठी. कारण प्रत्येक ग्रामपंचायतला आम्ही पत्र दिलेले आहे, प्रत्येक एम I D सीमध्ये बाबा इथं ड्रग्ज विकले जाऊ नयेत, त्याच्यानंतर कुठलाही बाबा एन डी पी एसचा गांजा वगैरे ह्या ह्या गोष्टींची काही हे होऊ नयेत म्हणून आपण ते पण प्रत्येक एम I D सीमध्ये जाऊन प्रत्येक जी स्टोरेज आहे त्या ठिकाणी प्रत्येक दुकानदारांना, हॉटेल्स, लॉजेस यांना पण आपण पत्र दिलेले आहेत की बाबा तुम्हाला असं काय जर तुमच्या इथं काय चुकीचा प्रकार होत असेल तुम्ही निश्चित पोलीस स्टेशनला सांगा. आम्ही रात्र असं कधीच होणार नाही की बाबा आम्ही पोलीस स्टेशनला माहिती दिली आणि त्याच्यावरती बाबा पोलिसांनी ॲक्शन घेतली नाही, तर असं शंभर टक्के आम्ही म्हणजे पळायला तयार आहे. फक्त आम्हाला आपल्याकडनं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येणं गरजेचं आहे. तर एकंदरीत आपल्याकडून खूप चांगलं आम्हाला सहकार्य मिळते, तुमच्याकडून खूप चांगल्या गोष्टींचं म्हणजे आमच्या निदर्शनास पण आणून दिल्या जात आहेत किंवा इथं लक्ष दिलं आणि त्या गोष्टी खरोखर म्हणजे हे आता काही गोष्टींमध्ये बघा आता लोकांना काय काय माहित होतं पण ती गोष्ट आता महादेव बेटिंग ॲपच्या बाबतीत सांगतो, म्हणजे ते मागच्या दोन तीन महिन्यापासून तिथं चालू होतं आणि एवढ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये एवढी सगळी लोकं येतात, तिथं एवढं गजबजलेलं गाव आहे, नाही तर कुणालाच माहीत नसणं हे खरोखर म्हणजे आता इलेक्शनमध्ये आम्ही बिझी होतो समजा, परंतु ते कुणालाच माहीत नव्हतं आणि लोकांनी पण तेवढी जागरूकता किंवा त्यांना तेवढं वाटलं नाही की अरे बाबा हे बाहेरनं लोक आलेले दिसत आहे किंवा बाबा या बिल्डिंगचा वापर अशा म्हणजे काहीतरी वेगळंच आहे बाबा, तर एकाला पण असं वाटलं नाही की बाबा ह्याचं पोलीस स्टेशनला कळवावं किंवा ह्याचं काहीतरी माहिती घ्यावी. कदाचित जर ही गोष्ट आपल्याला कुणी त्यावेळेस कानावर घातली असती तर आपण लगेच त्याच वेळेस कारवाई झाली असती. पुढचं आणखी जो काही त्यांचं जर धाडस वाढलं ते कदाचित वाढलं नसतं. आणि इथून पुढं पण बाबा असं काही निदर्शन आलं निदर्शनास तर त्यांनी स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता बाबा ते पोलीस स्टेशनला कळवावं असं माझी आपल्या मार्फत नागरिकांना एक अपेक्षा राहील की आता तसं बघितलं तर पोलीस दल म्हणजे आम्ही काम करायला तयार आहे, परंतु आता लोकसंख्येच्या मानाने पोलीस पोलिसांची संख्या खूप कमी आहे. आपल्या नारायणगाव आजूबाजूचा परिसर बाहेरनं आलेले कामगार बिमगार हे सगळे जर धरले तर दोन अडीच लाख लोकसंख्या आरामात असेल आपल्या नारायणगाव, वारळवाडी सगळी अठरा गावं जी आहेत, अठरा एकोणीस गावं त्यांची तेवढी लोकसंख्या. आणि आपल्याकडे पोलीस एक पस्तीस चाळीस पोलीस आहेत आणि ते ड्युटी ऑफ हे ते साप्ताहिक सुट्टी रजा धरून आपल्याकडे एक तीस एक पोलीस दिवसभरात राहतात बाबा. मग तीस मग तुम्ही विचार करा की प्रत्येक एक साधारण वीस पंचवीस हजार पब्लिक मागे एक पोलीस आहे, मग एक पोलीस तुम्हाला किती जागे पुरणार आहे? ह्या पण गोष्टीचा आपण सगळ्यांना त्यामुळं म्हणजे नागरिकांनी पण सतर्क होणं गरजेचं आहे. नागरिकांनी पण बाबा आपल्या स्वतःची जबाबदारी आहे. ते असं म्हणतात की आम्ही जे पोलीस आहे ते युनिफॉर्म मधले बाबा नागरिक आहेत आणि जे सामान्य नागरिक आहेत ते साध्या गणवेशातले पोलीस आहेत.
अशी म्हण आहे. तर त्याचं कारण आहे की बाबा प्रत्येकाने आपण पोलीस आहे असं वागून, असं गृहीत धरून बाबा ह्या गोष्टी म्हणजे नागरिकांनी पण काय बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत ते आपल्या पोलिसांपर्यंत कळवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला आळा घालता येईल. तसं बघितलं तर आतापर्यंत ह्या कालावधीमध्ये बाबा नारायणगावच्या म्हणजे मी आल्यापासून दोन यात्रा झाल्या, त्यानंतर ग्रामपंचायत इलेक्शन झालं, लोकसभा इलेक्शन झालं, विधानसभेचं इलेक्शन झालं, परंतु आपण कुठल्याही चुकीचा प्रकार किंवा कुठलाही बाबा इथं काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आपण निर्माण होऊन दिला नाही. एवढे आता नवरात्र झाले, गणपती उत्सव झाले, ईद ए मिलाद झाली, बऱ्यापैकी सगळे प्रोग्राम झाले, परंतु आपण नागरिकांशी आपले संपर्क चांगले असल्यामुळं, नागरिकांशी सुसंवाद असल्यामुळे तर कुठला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही. परंतु आता आणखी थोडंसं कसं आहे की थोडासा आता राजकीय हे बदलत चाललेलं आहे. प्रत्येकाला वाटतं की बाबा मी प्रकाश झोतात आलं पाहिजे. आता बीडचं प्रकरण असेल, हे असेल, तर बाबा बारीक सारीक गोष्टीचा इश्यू होऊ शकतो, असं काय होऊ नये म्हणून आम्ही कुठली घटनाला अजिबात आम्ही कानाडोळा करत नाही. बारीक सारीक गोष्टीला पण तेवढंच महत्त्व दे-, देतोय, ते जेणेकरून बाबा कुठल्या गोष्टीचा कुठला इश्यू होईल सांगू शकत नाही, म्हणून आम्ही स्वतः लगेच कुठला हे असा काय प्रसंग घडला तर स्वतः तिथे अप्रोच होणं, हे होणं. तरी पण अजून आणखी पोलीस दलामध्ये आम्ही, अ, काय सुधारणा करता येतील, तुमच्या काय आणखी काय सूचना असतील, काय असतील त्या घेऊन आणखी बाबा काय स्वतःमध्ये आम्हाला बदल करता येईल, आणखी समाजासाठी काय चांगलं करता येईल, चोऱ्या घरफोड्या थांबवण्यासाठी काय करता येईल, पाटे साहेबांनी सकाळी सुचवलं त्यासाठी आणखी आपण काय उपाययोजना करू. तर निश्चित तुमचं जे सहकार्य आहे त्याच्यामुळं फक्त म्हणजे आमचं तर ठीक आहे आमचं, पण तो समाजाला ह्याचा फायदा झाला आहे तुम्हाला, म्हणजे तुम्ही ह्या गोष्टी मान्य करायला काय हरकत नाही की समाजाला खरोखर तुमच्यामुळं हा फायदा होतो.
म्हणजे पोलिसांचे नाक, कान, डोळे पत्रकार आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
आहेत, शंभर टक्के आहेत. नाही आहेत, शंभर टक्के आहेत. पत्रकारांमुळं खूप, मी सांगितलं ना तुम्हाला आता ज्या ज्या गोष्टींमध्ये तुम्ही, मी डायरेक्ट उदाहरणासकटच सांगितलं की त्याच्यामध्ये आम्ही पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिझल्ट, तुम्ही वाटल्यास ह्यांचं पण हे घ्या, मत घ्या, ह्याच्यात बदल झालाय का नाही, हा तर काय नाही. आणि आम्ही कारण देत बसणार नाही, लोक कमी आहेत काय नाहीत, जिथं जिथं गरज आहे तिथं आम्ही शंभर टक्के पळणार आहे, जिथं आमची जबाबदारी आहे तिथं. पण तू सगळ्याच गोष्टीला पोलिसाला जबाबदार धरण्यापेक्षा नागरिकांनी पण स्वतः जागृत होणं गरजेचं आहे. एक पाटे साहेबांचा पण अनुभव आहे त्यांच्या मोटरसायकलच्या बाबतीत. आम्ही म्हणजे त्यांनी आम्हाला माहिती दिल्यापासून मला वाटतंय
माहिती दिली
लगेच
हा लगेच तात्काळ आम्ही खेडमधून ते एवढं फास्टमध्ये फिल्डिंग लावून लोकेशन ह्या त्या गोष्टी
मराठवाड्यातली मोटरसायकल सापडली चाकणला. चाकणला माहिती दिली
लगेच दोन
सगळ्या करून
मराठवाड्यातली गाडी सापडली चाकणला.
दिवसात लागले.
हा म्हणजे आम्ही पळायला तयार आहे, तुम्ही पळवा किती पळवायचे असा विषय आहे.
शिवाय दुपारीच.
तर निश्चित तुमच्यापासून हा आता कामाच्या ओघामध्ये काही चुका झाल्या, कधी काय आलं तर तुम्ही निश्चित आम्हाला समजून घ्यावं, सांभाळून घ्यावं की बाबा हिथं साहेब ह्या गोष्टी अपेक्षित आहेत. कारण आता माझ्या अंडर समजा एक चाळीस बेचाळीस अंमलदार आहेत, तर सगळे वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत, सगळ्यांच्या सवयी काय समजा कोण का ह्याच्यामध्ये क्राईमच्या कामामध्ये चांगलं आहे, कोण डिटेक्शनमध्ये काम चांगलं आहे, कोण बाकी इतर कशात चांगला असेल.
हा, ज्याचं मी अजिबात समर्थन करत नाही. हा, तर काय जर होत असेल तर तुम्ही त्या पण गोष्टी जेणेकरून आपल्याला अशा गोष्टींना पण प्रतिबंध करता येईल. आणि आमचं म्हणजे खरोखर म्हणजे तुम्हाला सांगायला काय हरकत नाही की स्टाफवरती चांगला इम्पॅक्ट आहे, लोक चांगलं त्यांना जाणीव आहे की बाबा आपण कशासाठी काम करतो आणि लोकांना आपल्याकडनं काय अपेक्षित आहे. तर निश्चित अजून तुम्हाला काय त्याच्यामध्ये असं वाटत असेल की बाबा साहेब ह्याच्यामध्ये आणखी आपण चांगला बदल करू शकतो, तरी देखील तुम्ही कळवावं. तुमच्या मार्फतीने माझं नागरिकांना एवढंच आव्हान राहील की बाबा जे बाहेरच्या राज्यात जातात जी खेडची घटना घडली हा, तर आपण हे जवळजवळ एक वर्षापासून करतोय, त्यावेळेस आपलं कुठंतरी त्याच्यावर कंट्रोल आहे. अजून बाहेरच्या लोकांनी अजून ती सुरुवात केलेली नाही. तर म्हणजे लोकांनी बाहेरच्या राज्यातून बाहेरच्या जिल्ह्यातून जे लोक आलेले आहेत त्यांची माहिती कंपल्सरी आपल्याला द्यावी, पोलीस स्टेशनला द्यावी, जेणेकरून काय असं जर चोरी घटना घडली त्यांचं काय तर तुमच्याकडे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, त्यांच्या गावाकडची माहिती आपल्याकडे असेल तर आपल्याला त्यांचा फायदा घेता येतो, फायदा करून घेता येतो. त्यानंतर दुसरं सगळ्यात महत्त्वाचं लोकांसाठी माझं म्हणणं आहे की सी सी टी व्ही कॅमेरे मोजून आता पाच हजारामध्ये एक रोटेट होणारा कॅमेरा बसतो भेटतो पाच हजार रुपयामध्ये. आता तुमचे हे जे खोडदचे पोलीस पाटील आहेत सुहास थोरात म्हणून, त्यांनी तो कॅमेरा बसवलेला आहे. तर म्हणजे काल परवा आम्ही त्या पर्या परिसरात पेट्रोलिंगला गेलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला ते दाखवलं. मोबाईलमध्ये तो ऑपरेट होतो, म्हणजे त्याला एक महिन्याचं स्टोरेज आहे आणि हां म्हणजे खूप चांगला कॅमेरा आहे, म्हणजे तो अतिशय, आणि नाईटला पण खूप चांगलं विजन त्याचं होतं. मग मला सांगा की जर आपण प्रत्येकाला पाच हजार म्हणजे काय स्वतःच्या सुरक्षेसाठी तेवढी मला असं वाटतं की काय रक्कम मोठी नाही, तर त्यांनी प्रत्येकाने सी सी टी व्ही कॅमेरे बसवावे जेणेकरून एकतर गुन्हे घडणार नाहीत. कारण चोर आता जे खूप शातीर आहेत, पहिलं वरती बघतोय की सी सी टी व्ही आहेत का, बरोबर आहे, सी सी टी व्ही असतील तर ते तिकडे जात नाही. आणि समजा गेले तरी आपल्याला शंभर टक्के क्ल्यू मिळतो की बाबा अशा वर्णनाचे आहेत, ही मोटरसायकल वापरली किंवा ही फोर व्हीलर वापरली, त्यांच्या शरीरयष्टीवरून बरेच गुन्हे आपल्या मंदिर चोरीचे गुन्हे होते. तर ते मंदिर चोरीचा एक ह्यातला नगरमधला तो मंदिर चोरी करणारा आरोपी आहे, तर त्याच्या त्या एक पायामध्ये तो लंगडत चालतो, तर त्याच्या त्या एस ओ पीवरनं बऱ्याच ठिकाणी तोंड वगैरे बांधलेलं तरी त्याच्या त्या लंगडण्याच्या प्रवृत्तीवरनं ते गुन्हे ओपन झाले.
तरी त्याला ओळखलं गेलं.
आणि आपले एल सी बीला असताना आम्ही ते गुन्हे ओपन केले होते, जवळजवळ अठरा वीस गुन्हे ओपन झाले.
हो बरोबर.
हे इथल्या मंदिर चोरी झाली होती जुन्नरमध्ये, ते बरंच चांदी वगैरे गेली होती, पूर्ण चांदी रिकवर झाली.
जुन्नरचे.
आलं लक्षात? तर म्हणजे सीसीटीव्हीचा खूप सारे फायदे आहेत. तो मांजरवाडीचा मर्डर तो सीसीटीव्ही फुटेजवरनं एका ठिकाणी ते जोड बाबा एकदम ते मुलगा मुलगी एकदम फास्टमध्ये चालत चालली, बाबा ना सामान्य माणसाची चालत जाणं आणि एखाद्या आरोपीने गुन्हा केल्यानंतर चालत जाणं हे एवढ्या तफावतीवरनं किंवा एवढ्या संशयावरनं आपल्याला तो गुन्हा म्हणजे तो ओपन झाला.
केलं तर पळालं.
म्हणजे अशा गोष्टी आहेत तर ते खूप फायदे आहेत. निश्चित तुमचं बाकी सगळ्याच गोष्टीमध्ये खूप चांगलं सहकार्य आहे, तर यापुढे देखील आपलं चांगलं सहकार्य राहील. तुम्ही आणखी आम्हाला काय चांगल्या गोष्टी करता येतील त्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करावं, चांगल्या गोष्टी निदर्शनास आणून द्याव्या, आम्ही शंभर टक्के त्याच्यावरती काम करू. तुम्हाला पत्रकार दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या सर्वांचं भावी आयुष्य अतिशय सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदमय, आरोग्यमय जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि भविष्यामध्ये कधी कधी एखादी बातमी बाबा आम्हाला वाटलं की ह्याच्या समाजामध्ये चुकीचा मेसेज जाईल तर आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट पण करत असतो की बाबा ही बातमी तुम्ही लावू नका, आणि आमच्या त्या विनंतीला मान देऊन तुम्ही हा, म्हणजे ऐकता ही गोष्ट काय की आमचा वैयक्तिक त्याच्यामध्ये कुठला स्वार्थ नसतो, परंतु जर त्याच्यामध्ये काय चुकीचा मेसेज जात असेल, कधी कधी काय होतं पोक्सोच्या बाबतीत आपल्याला अल्पवयीन मुलगा असतील, मुले असतील तर आपल्याला त्याच्यावरती बंधन येतात, किंवा एखादा काय जातीय तणाव समजा का असेल आणि जर एखादी बातमी लागली तर त्याचा लोक लगेच बाहेर पटकन ही बातमी पसरते आणि त्याला वेगळं वळण लागतं. त्यामुळे आपण अशा बाबतीत थोडीशी रिक्वेस्ट करत असतो. तर त्या बाबतीत पण तुमचं चांगलं सहकार्य लागतो. बाबा आतापर्यंत मला तर असं कधी जाणवलं नाही की मी रिक्वेस्ट केली आणि कुणी ऐकलं नाही. तर त्या बाबतीत एक आपलं यापुढे देखील सहकार्य लागावं एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृत्तपत्राचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना आपल्या सगळ्या पत्रकारांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. आणि आज मराठी पत्रकार दिनानिमित्त आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री माधवराव शेलार साहेब यांनी आपल्या सर्व पत्रकारांना इथं बोलवलं. काही गोष्टी ते बोललेत की बाबा पत्रकारांचा आम्हाला कसा उपयोग होतो किंवा पत्रकार आम्हाला कसे गाईडलाईन करतात, त्यांच्यामुळं किती आपल्याला समाजामध्ये शेवटच्या माध्यमापर्यंत कसं पोचता येतं. काही सोसायटीचे पण विषय झाले, परंतु साहेबांना एक सांगू इच्छितो की पत्रकार असतो शेवटी चार बातम्या तुमच्या चांगल्या आल्या तर एखादी बातमी तुम्ही कुठे जरी चुकला असाल तर ती बातमी सुद्धा छापून येईल. तर त्यामुळे तुम्ही त्याच्या त्या गोष्टीचं वाईट वाटून न घेता त्या बातमीतून काय घेता येईल की पत्रकारांनी ही बातमी का दिली असावी याचा थोडासा विचार करा. तुम्ही चुकत नसता, कधी कधी तुमच्या हाताखालची लोक पण चुकत असतात, त्यांना चार वेळा त्यांनी सांगितलं असतं समोरच्या व्यक्तीने की हे चुकीचं आहे असं करू नका, पण ती तुमच्यापर्यंत येत नाही कारण तुम्ही बाहेर असतात. तर ती तेवढी गोष्ट समजून घ्यावी. आणि आज तुम्ही आम्हाला सर्वांना इथं बोलवलं, आमचा मानसन्मान केला, त्याबद्दल मी सगळ्या पत्रकारांच्या वतीने तुमचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.